नमस्कार, मी सुभाष सुरपाम, Social Science या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण बघू सायन्स भाग 1मध्ये Gene therapy, नव्या युगाची पहाट. Gene therapy म्हणजे काय, जीन थेरपीमध्ये काय होतो आणि हे याचं एक जाणून घेऊया. Gene therapy या आधुनिक जैवतंत्रज्ञानामुळे जनुकीय आजारासारख्या दुर्धर रोगावर उपचार शक्य होऊ लागले आहेत. सर्व सजीव पेशीपासून बनलेले आहेत आणि त्या पेशीचे कार्य DNAवरील जनुकाद्वारे नियंत्रित होते. ही जनुके म्हणजे पेशींना सूचना देणारे माहितीचे लघुग्रंथ असतात. आईवडिलाकडून आपल्याला जनुकीय संच मिळतो, म्हणूनच अनुवांशिक असते. जनुकामध्ये जर उत्परिवर्तन म्हणजेच म्युटेशन म्हणजे बदल झाले तर त्यातून तयार होणाऱ्या प्रथिनाचे कार्य बिघडते आणि जनुकीय आजार निर्माण होतात. उदाहरणार्थ सिकल सेल ॲनिमिया या आजारात हिमोग्लोबिन तयार करणाऱ्या जनुकात दोष असल्याने <clears throat> खराब हिमोग्लोबिन तयार होते व लाल रक्तपेशीचा आकार बदलतो. सामान्य या पेशीचा आकार थाळीप्रमाणे असतो, परंतु या आजारात त्या विळ्यासारखे होतात. परिणामी त्यावर बारीक रक्तवाहिन्यामध्ये अडकतात व अवयवापर्यंत प्राणवायू पोहोचत नाही. यामुळे यकृत, प्लीहा, फुफ्फुसे, हाडे यासारखे महत्त्वाचे अवयव बाधित होतात व शरीरात तीव्र वेदना निर्माण होतात. अशा पेशी लवकर नष्ट होतात, हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी होते आणि ॲनिमिया होतो. 1960च्या दशकात वैज्ञानिकने असा विचार मांडला की दोषी जनुकाऐवजी कार्यक्षम जनुक पेशीमध्ये घातल्यास आजार बरा करता येईल. याला Gene therapy असे म्हणतात. तर आपल्याला कळलं आहे की 1960च्या दशकामध्ये वैज्ञानिकने असा विचार मांडला होता की जनुकाऐवजी कार्यक्षम जनुके पेशीमध्ये जर घातल्यास आजार बरा करता येईल का, याला Gene therapy असे म्हणतात. एक्स विवो पद्धती. मग हे एक्स विवो पद्धती काय आहे? एक्स विवो पद्धती रुग्णाच्या पेशी बाहेर काढून त्यात चांगले जनुक घालून पुन्हा शरीरात पोहोचले जातात. तर ती इन विवो पद्धती चांगले जनुक थेट शरीरात टाकले जातात. जनुक पेशीमध्ये टाकण्यासाठी ॲडिनोव्हायरस या विषाणूचा वाहक म्हणून वापर केला जातो. 1990मध्ये हशांती डिसिल्वा या 4 वर्षीय मुलीवर पहिली Gene therapy यशस्वीपणे वापरण्यात आली. मात्र जेसी ग्लेसर जेसी ग्लिसंगर या रुग्णाच्या मृत्यू उपचारादरम्यान झाल्याने ही पद्धत वादाच्या भोवऱ्यात अडकली. ॲडिनोव्हायरसचा वाहक म्हणून वापर करताना मात्र नियंत्रण महत्त्वाचे ठरते, हे या घटनेने शास्त्रज्ञांना शिकवले. त्यानंतर सुरक्षित वाहकावर झपाट्याने संशोधन सुरू झाले. 2003मध्ये चीनमध्ये डोक्याचा आणि मानेचा कॅन्सर बरा करणारी जेडीसाईन ही जगातील पहिली व्यावसायिक Gene therapy बाजारात आणण्यात आली. 30,000पेक्षा जास्त रुग्णावर चाचण्या करून तिची परिणामकारकता आणि सुरक्षितता सिद्ध झाल्यावर तिला मान्यता देण्यात आली. एड्ससारखे अनेक आजार जीन थेरपीची वाट बघत आहे. आज Gene therapy हा केवळ एक रोगोपचार नाही, तर मानवजातीसाठी एक नवीन युगाची सुरुवात ठरलेली आहे. हा जो लेख आहे डॉक्टर विनायक सुतार सरांचं, मराठी विज्ञान परिषद यांच्या लोकसत्ता या पेपरमध्ये आलेला आहे आणि त्यांचं कुतूहल याप्रमाणे, Gene therapy नव्या युगाची पहाट. हा खरंच येणाऱ्या काळात वरदान ठरू शकेल का, हे पाहण्यासाठी सगळ्यात मोठी कुतूहलची गोष्ट राहील. असंच नवीन नवीन सायन्स युगातल्या गोष्टी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.